होताना, खून होताना तुम्ही कुठे होतात?
हा मेला झोपला होता आणि घोलत पण होता.
हा बघा, मी झोपलो होतो, मी झोपलो होतो आणि हा निजला होता.
त्याचा मोबदला त्याला दिलाय मी आता.
काय दिलं मला? काय दिलं मला? काय भेटलं?
मरणार गेलाय मरून आणि आता आपल्याला काय भेटणार आहे माणूस?
असंच पाहिजे. जायचं मला कंटाळा आलाय आता.
त्याला पण दुःख झालं.
अरे कधीपासून बंद करताय? आता दादा हसला ना म्हणता आता.
अहो तुमच्या केसाचा घाण वास येतोय.
गो.
त्या विधात्याने आज असं का केलं? आमच्या बाबाप्रमाणे ज्याने आम्हाला माया लावली आणि या राज्यातील न्याय निवाडा करण्याचं मत शिकवलं. जस एक बाप आपल्या मुलाचं संगोपन करतो, त्याला चांगलं वाईट याच्यातील भेद शिकवतो, त्याचप्रमाणे राजांनी आम्हाला माया ममता प्रेम दिलं
एक तो गुलाबाचा फुल हवाय मला, पाकळ्या काढायच्या उडवायला.
आणि
दीदीच्या मागाशी पाकळ्या कुठे आहेत?
त्यांच्या त्या शिकवणीने आम्ही मोठे झालो. परंतु वेळ प्रत्येकावर येते आणि याच्यानंतर तुझ्यावर येईल. थोडा वेळ थांब. आणि आज जणू आमच्या बापाचा छत्र आमच्या शिरावरती हिरावलं आणि तोच दुःखाचा डोंगर आमच्या या काळजावरती कोसळला. या माझ्या हृदयाला झालेल्या वेदना कोणत्या शब्दात तुमच्या समोर मांडू? परंतु जे होतं ते चांगल्यासाठी होतं. परंतु ही शोक वार्ता राणी सरकार, राजकुमार आणि त्यांची कन्या सौंदर्या यांच्या कानी घातली पाहिजे. राजसेवक जा या सर्वांना या ठिकाणी घेऊन या.
झाला, संपत आला, संपत येतोय.
हसतो याडा दादा, हसतो याडा पागल.
राणी सरकार, अहो कोणत्या शब्दात सांगू, त्याला मोठं दुःख झालं. ज्यांनी आपलं हे राज्य आजवर सांभाळलं ते आपले राजे आपल्याला आज सोडून गेले. आपल्या राजांचा खून झालाय.
माझ्या कुंकवाचा धनी मला
मला गेला या सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी एकाएकी आजवी झाला हाय दिवा, आजवी झाला हाय दिवा, आजवी झाला हाय दिवा. राणी सरकार,
कसे कसे आवरणार शोक माझा गेला असता पती.
अहो आज जरी तुमचे पतिदेव हे ह्या जगाचा निरोप घेऊन गेलेले असले तरी ते आम्हास आमच्या पित्याप्रमाणे होते आणि आज आमच्या शिरावरचं बापाचं छत्रही हरपलंय. परंतु ज्या नराधमाने राजांचा खून केलाय त्याला अद्दल घडवायला पाहिजे. त्याचा सूड मी घेणारच
होय प्रधानजी.
आणि त्या नराधमाची मान हे कृत्य केल्याच्या नंतर शर्मेने खाली गेलेलीच असेल, परंतु त्याला त्याने केलेल्या गुन्ह्याची सजाही झालीच पाहिजे. म्हणून राजांचा अंत्यविधी होण्यापूर्वी या ठिकाणी त्या गुन्हेगाराला सर्वप्रथम आपण पकडलं पाहिजे आणि त्याने केलेल्या कृत्याची त्याला शिक्षा मिळाली पाहिजे. म्हणून ही रक्ताने माखलेली समशेर तुमचे सुपुत्र राजकुमार यांचे आहे आणि या समशेरीवरून हे ठाम कळत की राजांचा खून या राजगादीच्या अभ्यासापोटी तुमच्याच पोटच्या मुलाने केलेला आहे.
ही आपल्या राजकुमाराची आहे तलवार. प्रधानजी, हे असे कसे झाले आहे? प्रधानजी, ह्याचा बदला तुम्ही घेतला पाहिजे बघा.
मग तुमची हरकत नाही ना, त्या नराधमाला त्याने केलेल्या कृत्याची शिक्षा झाली पाहिजे.
होय,
मग या तुम्ही.
ठीक आहे.
मी तलवार पण का हसतोय, तोंडा हसतोय पागल सारखा.
अरे स्वतःच्या बापाचा खून करताना तुझ्या मनात छोटीशी दया आली नाही?
नाही नाही नाही. पण मी काय म्हणतो, बॉडी एवढ्या वेळ तात्काळ ठेवायची नाही.
ए हरामखोरा, या ठिकाणी सिद्ध झालेला आहे.
अहो महाराजांच्या
राजे जरी गेले असले तरी ते आमचे जन्मदाते पिता असले तर, परंतु ते आमच्या पिताप्रमाणे होते. या नराधमाने राजांचा खून केला तो या राजगादीच्या अभ्यासापोटी, म्हणून याला कारावासात टाका.
हो. ठीक आहे, पण
नको नको नको, या हरामखोराला त्या घनदाट अरण्यामध्ये घेऊन जा आणि याचा शिरच्छेद करा आणि या नराधमाची या नराधमाचा शिर आम्हाला दाखवण्यात घेऊन या.
अहो पण आपल्या महाराजांच्या देहाची विल्हेवाट तर लावायला पाहिजे.
ती आता आपण करायचीच आहे.
हा मग पहिली ती करून घेऊया.
मग ती करून घेऊया आणि या नराधमाचा शिरच्छेद झालाच पाहिजे. चला.
मेली कशी उचलते ती. अरे तोंडा हसतोय येडा. बघ तरी बघितलं, बोलली ना तोंडा हसतोय.
आराम खोरा, अरे तुला लाज कशी वाटली नाही खून कराय?
कुबड्या, अरे
अरे दीड दमडीच्या
तो हसतोय दादा वरती, तो बा हसतोय दादा,
राजे स्वतःहून तुला राजगादी सुपूर्द करणार होते,
तू बोलतोय
हसतोय.
परंतु लालची माणसं
आ
थंडी वाजायला लागली.
लालची कुठला
या राज्य कारभाराच्या हव्यासापोटी स्वतःच्या जन्मदात्या पित्याचा खून केला नराधम माणसा.
मारताय.
माणसा हा बोकाड आलाय कुठून सुटून.
हे बघ हे, पण मी काय म्हणतो, काय तो हा ते चेहऱ्यावरनं मास्की तरी आलती काय बघ.
काय काय तो आणि हा काय
हा तो खून करल,
नाही त्याच्या चेहऱ्यावर तुला वाटतो तू करेल?
आपल्याला माहिती आहे कोण केला.
मला माहिती आहे.
म्हणजे मी म्हणतो ते खोट आहे.
मग
हे सांगतोय ह्याला पटवून.
काय सांगतोय
आता ती कशी मी नाही,
मग तुला म्हणायचंय हा साधा सरळ माणूस आहे, याने खून नाही केला आणि या हरामखोराने खून केला.
हो
मी पण तेच दाखवतोय ना. आता काय लोक करून सुद्धा मी नाही.
नाही तर काय मी नाही त्यातला
मग हरामखोर खाला, हरामखोर हरामखोर.
नाही तर
ए
पण
ए तुला अक्कल आहे काय रे?
गाढव.
तू कुणाला बोलतो ह्या नालायक माणसा? अरे नालायक माणसा,
ई
तुला अक्कल नको कशा मरतोय पुढे पुढे? हो तिकडे.
आता त्याच्यावर की तू.
तू पण वाजव त्याला, वाजवता दाढीवाला.
जा आणि या हरामखोराचा त्या अरण्यात नेऊन शिरच्छेद करा आणि रक्ताने भिजलेली तिरंगी तलवार आम्हाला दाखवण्यास घेऊन या.